मी इथे आधी हे जमीन स्वच्छ करून घेतली. त्यानंतर मी इथे पूजा मांडणार आहे, म्हणून मी इथे हळदी कुंकू आणि अक्षता ठेवून फूल वाहून घेणार आहे आणि यावर आपण पूजा मांडणार आहे. आता मी यावरती पाट ठेवून त्यावर एक वस्त्र ठेवून घेणार आहे आणि मग इथे मी मूर्ती, तुमच्याकडे जी लक्ष्मीची मूर्ती असेल महालक्ष्मीची, कारण आपण ही मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मीची पूजा मांडतोय, सो मी ही मूर्ती ठेवून घेतली. त्यानंतर मी आता इथे कलश वगैरे ठेवून घेणार आहे. आता मी इथे एक गणपतीसाठी एक विडा ठेवून घेणार आहे. त्यावर तुम्ही तुमच्याकडे खारीक असेल तर खारीक ठेवू शकता, एक सुपारी, तर मी इथे माझ्याकडे सुपारी आणि हे बदाम होतं आणि त्यावरती हे हळकुंड ठेवून घेणार आहे. आणि इथे हे वाण म्हणून मी हळदी कुंकवाची एक हे ठेवलं आहे, पाऊच ठेवलं आहे. त्यानंतर मी इथे कलश मांडणार आहे, म्हणून इथे पण एक मी रास करून घेते आहे. यावरती मी कलश मांडणार आहे आणि ह्या कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं. त्यामध्ये मी एक नाणं टाकले, तुम्ही चांदीचं पण टाकू शकता. मी 1 रुपयाचं नाणं टाकले. त्यानंतर त्याला असे 5 पानं लावून घ्यायचे आणि हा जो कलश आहे त्याला हळदी कुंकवाचे 5 ठिकाणी लावून घ्यायचे. 5 ठिकाणी त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आता मी इथे पूजा करून घेणार आहे त्या कलशाची. त्याला मी हळदी कुंकू अक्षता वाहणार आहे. तसंच मी ह्या इथे गणपतीसाठी पण करून घेणार आहे. ते पण असेल असं वस्त्र तर तुम्ही हे कलशावरती असं ठेवू शकता. हे माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून मी हे असं कलशावरती ठेवून घेतलेले आहे. हे फूल वाहून घ्यायचे. सो गणपतीला इथे असेल तर तुम्ही लक्ष्मी आणि गणपतीसाठी लाल कलरचे फूल यूज करावे, म्हणजे मोस्टली तर तेच यूज करतात. सो तुमच्याकडे जर लाल फुले असतील तर तुम्ही लालच ठेवा शक्यतो. मी इथे सगळ्या कलश वगैरे ह्याच्यावरती फुले ठेवून घेणार आहे.
तुम्ही आता इथे लक्ष्मीचं <clears throat> जे पुस्तक असतं ते इथे ते पण ठेवायचे पूजेसाठी. आपण त्यातून कहाणी वाचतो, सो त्याची पण आपण पूजा करायची. सो मी फूल आणि अक्षता वाहून घेणार आहे. तसेच तुम्ही इथे आता दिवा ठेवायचा. आता तुम्ही इथे देवाला नैवेद्य म्हणून इथे 5 फळे ठेवून घ्यायचे. पण नैवेद्य अर्पण करताना आपण इथे खाली एक स्क्वेअर काढून घ्यायचा पाण्याचा. त्यानंतर आपण त्यावरती हे फळं ठेवणार आहोत. 5 प्रकारचे फळं मी घेतलेत आणि याला आपण असं नैवेद्य अर्पण करू म्हणून पाणी वाहून घ्यायचं आहे 2 वेळा. हा झाला नैवेद्य. आणि इथे आपण दिवा पण ठेवून घेतला आहे आणि दिव्याची पण आपण पूजा करून घ्यायची आहे. आता इथे आपण देवाला अगरबत्ती म्हणजे धूप वाहून घेऊया. वनस्पती रसोधूतो गंधाट गंध उत्तम अग्रेय सर्व देवांना धूपोय प्रतिगृहात्तमः. आता इथे तुमची पूजा मांडून तयार आहे. त्यापुढे मी छोटीशी रांगोळी पण काढली आहे, तुम्ही रांगोळी पण काढून घ्यायची. आणि अशीच पूजा तुम्ही प्रत्येक गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात जेवढे 4 असतील, 5 असतील, जेवढे गुरुवार येतील तेवढ्या गुरुवारी तुम्ही अशीच पूजा मांडायची. शेवटच्या गुरुवारी तुम्ही याचं उद्यापन करायचं, म्हणजे 5 सुवासिनींना तुम्ही बोलवायचं आहे आणि त्यांना हळद कुंकू महाप्रसाद आणि एक एक पुस्तक त्यांच्या हाती देऊन तुम्ही उद्यापन करू शकता. आणि जेवण वगैरे देवीला नैवेद्य वगैरे बनवायचा त्यामध्ये, आणि तेच जे नैवेद्य तुम्ही देवीला कराल तेच तुम्हाला पण उपवास सोडण्यासाठी असेल, असं तुम्ही उद्यापन करू शकता. आता मी इथे या पुस्तकामध्ये जी कहाणी आहे लक्ष्मीची ती मी सुरुवात करणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पुस्तकामध्ये तुम्हाला इथे महालक्ष्मीचं दिलेलं आहे की तुम्ही प्रतिष्ठापना व विसर्जन पूजाविधी कसा करायचा, हे पण तुम्ही इथून म्हणजे याचा रेफरन्स पण घेऊ शकता. पण मी माझ्या पद्धतीने मला जसं शक्य आहे तसं मी तुम्हाला सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला इथे त्याचे जे आपण व्रत करतो त्याच्यासाठी नियम वगैरे काय असतात ते पण इथे तुम्हाला दिलेले आहेत या पुस्तकामध्ये. आता इथे ही जी कहाणी आहे गुरुवारची कहाणी, ही आपण इथून सुरू करूया.
श्रीमहालक्ष्मी देवै नमः. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर मी आता कहाणीला सुरुवात करते आहे. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. द्वापार युगातली, आपल्या भारतातली, सौराष्ट्र देशात घडलेली. तिथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण 8 अपत्य होती, 7 पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रसादी राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल, गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्र लाली, आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण गं बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवं आहे तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आले, कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, त्यांना सांगायला गेले तर माझ्यावरच रागावतील, तुला त्या कशा भेटणार? तुझा अवतार पाहून त्या तुला हकलूनच देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करी. ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घरी सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख, संपत्ती देणाऱ्या श्रीमहालक्ष्मी-व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने हे व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. लक्ष्मीव्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे, पण लक्ष्मीव्रताचा तिला आता विसर पडला आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण गं तू थेरडे, इथे कशाला आलीस, जा इथून. तिने पुढे जाऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती, हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी, रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती उत्तम सुधारली. दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केलं. सगळे नियमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं. लवकरच श्यामबालेचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानात चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले. चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो करणार तरी काय? एक एक दिवस चिंतेने उगवत होता, तसाच मावळतही होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि 4-8 दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात राहू लागला. चालून चालून तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांतीसाठी घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालेलाही ते समजले. श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदरसत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धनच नव्हते, होते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्याही मनात आलं की आपण लेकीला भेटायला जायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालेने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले. 4 दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही.
हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा घेतला. त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले, माहेराहून काय आणलंस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालाधराने चकित होऊन पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ अळणी. मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग. श्यामबाला पतीला म्हणाली. मालाधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जे कुणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावाने करील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये. नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफल संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती शांती. आता आपली इथे कथा वाचून झाली आहे. तर आपण आता आरती करायची आहे देवीची. तर देवीची आरती तुम्हाला या पुस्तकाच्या शेवटच्या पेजवर बघायला मिळेल. श्री महालक्ष्मी आरती असे आहे. तर पहिले आपण नेहमी आपण गणपतीची आरती आधी करतो आणि नंतर आपण देवीची आरती करतो. तर आपण आधी गणपतीची आरती करून घेऊया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभा वरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निवाई रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वस्त्री व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीर पुरवासिनी, सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता.
कमलाकारे जठरी जन्मविला दाता, सहस्रवदनी भूधरण पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक पायु पीयूष रसपानी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. ताराशक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रकटे पद्मावती निजधर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अधुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी, वारी पाया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुरानने कुशित कर्माच्या ओरी, लिहिल्या असतील माते माझे निजबाळी, वसोनी चरण तळी पदसुमनेशारी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीनं चरणं, डोळ्याने पाहीन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंदे पूजन भावे वारीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावं करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवहरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सर्वांनी महालक्ष्मीला वंदन करायचे. अशी आपली महालक्ष्मीची पूजा आता पूर्ण झालेली आहे.